लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आयटकच्या वतीनं आशा गटप्रवर्तक नाशिक जिल्ह्याच्या वतीनं आज धरणे आंदोलन करण्यात आलेले आहे. दरम्यान आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांनी 18 ऑक्टोबर 2023 ते 1 नोव्हेंबर 2023 या कालावधीत त्यांच्या न्याय आणि हक्कांच्या मागण्यांसाठी राष्ट्रव्यापी संप पुकारलेला होता. या संपाच्या पार्श्वभूमीवर संपकाळात आरोग्यमंत्री यांनी 1 नोव्हेंबर रोजी बैठक घेऊन अनेक निर्णयांची घोषणा केली. मात्र त्याबाबत अद्यापर्यंत GR काढण्यात आला नसल्यानं आता पुन्हा एकदा आयटकच्या वतीनं नाशिकमध्ये संप पुकारण्यात आलेला आहे. आणि या सर्व संदर्भात कॉम्रेड राजू देसले त्याचबरोबर आशा गटप्रवर्तकांनी आपला रोष सरकारविरोधात व्यक्त केला आहे.
आयटकच्या वतीने आज आशा गटप्रवर्तक नाशिक जिल्ह्याच्या वतीने धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये 2 महिने झाले शासनाने आशा गटप्रवर्तकांच्या संप काळात जे आश्वासन दिले होते की आशांना 7,000 रुपयाचा मोबदला वाढ, गटप्रवर्तकांना 10,000 रुपये मोबदला वाढ, 2,000 रुपये दीपावली भाऊबीज भेट आणि कंत्राटी कर्मचाऱ्याचा दर्जा गटप्रवर्तकांना देण्याच्या बाबतीतला शासन निर्णय घेतला सरकारने, परंतु GR काढला नाही, शासन निर्णय काढला नाही. म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातील आयटकच्या वतीने, कृती समितीच्या वतीने आम्ही पुन्हा एकदा संप करण्याची घोषणा केली आणि 12 जानेवारीपासून महाराष्ट्रात 75,000 आशा आणि जवळपास 4,000 गटप्रवर्तक संपावर आहेत. सरकारने GR काढला पाहिजे ही आमची मागणी आहे आणि म्हणून आज आम्हाला बुधवार होता, अपेक्षा होती की GR निघेल, पण अजूनही त्याच्या संदर्भातली घोषणा झालेली नाही. म्हणून आयटकच्या वतीने आम्ही ठरवलेलं आहे आज धरणे आंदोलन करत आहोत. उद्या आम्ही जिल्हा परिषदेवरती 11 वाजता भव्य जेल भरो करणार आहोत आणि सोमवारपासून या महाराष्ट्रामध्ये आम्ही आमरण उपोषणाला बसून या सरकारने दिलेलं आश्वासन पाळावं या मागणीसाठी आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत. सरकारने याची त्वरित दखल घ्यावी आणि संपकाळात मान्य केलेल्या मागण्यांचा GR काढावा या मागणीसाठी आयटकच्या वतीने हे आंदोलन करीत आहोत.
माझं नाव अर्चना कानिपगडाक, जातेगाव PSC, Nashik तालुका. 12 तारखेला मोदींकडे वेळ मागितली होती भेटीची, पण त्यावेळेस ती वेळ न देता उलट कॉम्रेड राजू देसले सरांना अटक केली. याचा आम्ही निषेधच व्यक्त करतो आणि निषेध जाहीर केलेलाच आहे. त्याच्या संदर्भात आम्ही निवेदन पण दिलेलं आहे की त्या अनिल शिंदेवरती कारवाई झाली पाहिजे, करावीच, शासनाने करावीच लागेल. त्याच्यानंतर आमचा 12 तारखेपासून संप पुकारला आहे. आमचा GR निघावा, आमच्या मागण्या अटळ एकदम साध्या आणि एकदम याच्यातल्या आहे, शासनाला झेपवणाऱ्या आहे. त्या मागण्या शासनाने मान्य करावा, मागण्या मान्य करून त्यांनी GR लवकरात लवकर काढावा, नाही तर आम्ही सोमवारी येत्या सोमवारपासून आम्ही धरणे आंदोलन करणार आहोत आणि ह्या महिलांनी धरणे आंदोलन करायला इतकंच वेळ शासनाला लाज वाटायला पाहिजे, ती काही हे पाऊल उचलायची गरज नाही येऊ द्यायला पाहिजे शासनाने. त्याच्या आतच आमचा GR काढावा, नाही तर आम्ही आणखीन लढा तीव्र करू, याची शासनाने दखल घ्यावी, एवढंच मी आज हे सांगू इच्छिते. आणि आज आमचं धरणे आंदोलन आहे, शांततेत चाललं आहे, पण इथून पुढच्या काळामध्ये आम्ही आंदोलन तीव्र केल्याशिवाय राहणार नाही, ही शासनाने दखल घेतली पाहिजे.
गांगुर्डे, चांदवड तालुका अध्यक्ष, आयटक संघटना. आज आमचा आज जिल्हा परिषद जिल्हाधिकारी इथे मोर्चा धरणे आंदोलन आहे. तरी आज जर GR जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही. आशांचे 7,000 रुपये तसेच गटप्रवर्तकांना 10,000 हे मिळावे आणि कंत्राटी कर्मचारी हा दर्जा द्यावा. तसेच भाऊबीज 2,000 रुपये बोनस द्यावा. आणि जोपर्यंत ही लेखी स्वरूपात आम्हाला तोंडी आश्वासन दिले होते, जोपर्यंत तोंडी आश्वासनाने आरोग्य सावंत यांनी साहेबांनी दिले, परंतु त्याच्यावर काहीच त्यांनी निर्णय घेतलेला नाही. जोपर्यंत आमचा निर्णय GR लेखी स्वरूपात आम्हाला भेटत नाही तोपर्यंत आम्ही हे मोर्चा किंवा आंदोलने मागे घेणार नाही. तसेच जर त्यांनी जो लेखी स्वरूपात दिला GR दिला नाही तर आम्ही उद्या जेलभरो आंदोलन करणार आहे. आणि जोपर्यंत GR निघत नाही तर आमरण उपोषणसुद्धा आम्ही करणार आहोत.
संप स्थगित होऊन 1.5 महिना लोटून गेला, परंतु अध्यादेश शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला नाही. याच्याच विरोधात आज आयटकच्या वतीनं नाशिकमध्ये आंदोलन करत राज्य शासनाच्या विरोधात तीव्र रोष व्यक्त करण्यात आलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.